मी गजानन जमदाडे, सरचिटणीस, संभाजी आरमार. आपल्या सोलापूरची शान छत्रपती शिवाजी महाराज चौक, ज्याला आपण शहराचं हृदय म्हणतो, अशा ठिकाणी गेल्या काही पावसाळ्याच्या वातावरणात गेल्या काही दिवसापासून खड्डे भरपूर पडलेले आहेत आणि मागील वर्षभरात नुसतं त्याला बुजवण्याचं काम फक्त महापालिकेच्या माध्यमातून झालेलं आहे. शहरातील हा रस्ता पुणे रोडवरून येणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज चौकापासून तो छत्रपती संभाजी महाराज शिवाजी महाराज चौकापर्यंत येणारा हा रस्ता मध्ये काही दिवसांपूर्वी झालेला आहे आणि येणाऱ्या प्रत्येक शहरातील नागरिकांना त्याचप्रमाणे महाराजांच्या चौकातून बाळीवेस, सम्राट चौक या साईडला शाळा कॉलेज आहेत, यासाठी विद्यार्थ्यांची ये जा असते आणि अशावेळी पावसामुळे जे खड्डे झालेले आहेत त्याचा त्रास, नाहक त्रास सामान्य नागरिकांना होत आहे. तरी मागील काही दिवसापासून आम्ही त्यांना सांगितलं होतं की खड्डे बुजवण्यात यावे म्हणून, पण त्यांनी पॅचेस मारून तेवढंच काम करून दिलं आणि आता पावसामुळं थोडं 2 दिवसात आम्ही पूर्ण चौकातील रस्ता हा दुरुस्त करून पूर्णपणे दुरुस्त करतो अशी आम्हाला आता ग्वाही दिलेली आहे. उपायुक्त लोकरे साहेबांना आज आम्ही निवेदन देऊन लोकरे साहेबांनी आम्हाला एक ग्वाही दिली आणि तिथूनच जो कंत्राटदार आहे महापालिकेचा त्याला लगेच आमच्यासमोरच फोन करून सांगितलं. त्यांनी पावसाचंच कारण दिलं. 2 दिवसाच्या आत आम्ही पूर्णपणे ते रस्त्याचे काम करतो, तुमचं समाधान. मी म्हणलं आमचं समाधान नको आहे, आम्हाला नागरिकांचं समाधान पाहिजे, असं सांगितल्यामुळं सरांनी पण ते लगेच मान्य केलेलं आहे.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic AC banquet hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur classic AC banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.